सर्रा गांव में हम यहाँ रुके थे. ये है हमारे दयाल सिंह राजपूत और यहाँ उनके बेटे सोनू भैया राजपूत और शुभम भैया. आओ ना संजना.
संजना.
हम यहाँ रात को रुके थे.
सार्थक गाव.
कल हमने भोजन किया. बहुत प्यारा परिवार है ये. देखो, ये खेती करने वाले हैं. ये धान है, धान यानी चावल, राइस. इसमें राइस राइस है. आपको लगेगा ये गेहूँ है, लेकिन ये राइस है.
बासमती राईस.
बासमती राइस है. देखो इसको, म- इसका मकान और ये सब बहुत अच्छा परिवार है. परिक्रमावासियों की सेवा करते हैं. उसके छोटे नातू, ये सब ऐसा परिवार है. खेती करने वाले हैं, लेकिन बहुत अच्छा प परिक्रमावासियों के ख्याल रखते हैं. आमचे हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज या ठिकाणी आहेत. असा सुंदर परिवार त्या ठिकाणी आहे. ट्रॅक्टर वगैरे, पंधरा एकर शेती त्यांची आहे आणि कष्टातून त्यांनी हे सर्व काही या ठिकाणी उभं केलेलं आहे. तेव्हा सर्रा गाव, मध्य प्रदेश, अ, जेठानी और देवरानी पीछे है, <laughs> जिन्होंने हमारे लिए खाना बनाया स्वादिष्ट. और या छोटी बेटी है संजना. कितनी कक्षा में है? पाचवी. <laughs> और छोटू कहाँ गया वो? त्यामुळं असं फार सुंदर कुटुंब त्या ठिकाणी आहे. सोनू भैया राजपूत, दयाल सिंग राजपूत, ये सब हमारा उन्होंने ख्याल रखा. आमचे गहिनीनाथ महाराज यांचे फार पाय दुखत होते आणि आज ते बरे त्या ठिकाणी आहे. असा असणारा हा सुंदर परिवार त्या ठिकाणी आहे. आदरणीय भगवान शास्त्री जंगले, त्याचप्रमाणे भगवानजी सुळके शास्त्री हे चार वर्षापूर्वी या ठिकाणी थांबले होते. त्यांनी आम्हाला हा पत्ता दिला. त्यामुळं आम्हाला काल उशिरा कवा या ठिकाणी यावं लागलं. दोन वाजता आलो, पण यांचा आग्रह झाल्यामुळं आता सकाळचे आठ वाजलेले आहे. आठ वाजेपर्यंत आम्हाला थांबावं लागलं. असा परिवार या ठिकाणी आहे. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.